Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. कुणबी मराठा आरक्षणासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन त्यांच्या आंदोलनात सहभागी होत असल्याबाबत सकल मराठा समाज धानोरी यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. अनेक वर्षांपासून मराठा समाजास कुणबी मराठा आरक्षण देण्यासंदर्भात प्रश्न प्रलंबित राहिला आहे. त्यामुळे मराठा युवकांना सामाजिक शैक्षणिक नुकसानीस सामोरे जावे लागत आहे. आपण दिलेलं स्वातंत्र्य दहा टक्के आरक्षण समाजाला मान्य नसून इतर मागास प्रवर्गात आरक्षण मिळावे ही समाजाची मागणी आहे. आपण दिलेल्या आश्वासनांप्रमाणे व अध्यादेशाप्रमाणे कुणबी दाखला मिळालेल्या व्यक्तीचे सगे सोयरे यांना देखील या आरक्षणाचा लाभ देण्यात यावा. यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहून या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होत असलेल्या या शांततेच्या मार्गाने आणि अत्यावश्यक सेवेच्या वाहनांना सहकार्य करून धानोरी गावातील सकल मराठा समाज बांधवांच्या माध्यमातून रास्ता रोको करण्यात येत आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन आम्हास इतर मागास प्रवर्गामधून आरक्षण देण्यात यावे व कुणबी दाखले मिळालेल्यांचे सगे सोयऱ्यांना तात्काळ कुणबी दाखले देण्याचा अध्यादेश मंजूर करून त्यांची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती या निवेदनातून करण्यात आलेली आहे. अन्यथा पुढील काळात आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा सुद्धा सकल मराठा समाज धानोरी यांच्या वतीने दिलेला आहे.
ते आरक्षण कायम कसं होणार आहे तरी आपल्याला फक्त सगळे सोयरे याच्यावर आदेश. जवळपास शंभर मराठा बांधवांनी आपल्या प्राणाचा त्याग केलेला आहे. मित्रांनो, आज ते मराठा समाजाच्या लढ्यासाठी शहीद झाले आहेत. त्या सर्व बांधवांची हे सरकार हेळसांड करत आहे. सरकारने त्वरित ध्यानात घेऊन जे कोण
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.